महाशिवरात्रीचे व्रत करत असाल तर या व्रताचे काही नियम पाळणे आवश्यक आहे. नमस्कार मित्रांनो, या वर्षी Mahashivratri 8 मार्चला शुक्रवार या दिवशी आलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी काही महत्त्वाचे नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. Mahashivratri आहे त्याच्या अगोदरच्या दिवशी म्हणजेच एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादींचे सेवन करू नये. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धुरा, फुले, अक्षता, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, मोळी, शमीची पाने, मंदारची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी. तुम्हाला जमल्यास माता पार्वतीसाठी सुवासिनीच्या 5 वस्तू ठेवा. महाशिवरात्रीला भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ जसे मालपुआ, हलवा, लस्सी, मध, कच्चे दूध इत्यादींची व्यवस्था करावी. Mahashivratri व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका, फक्त फळे खा. या दिवशी तुम्हाला जमल्यास तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करावी. Mahashivratri व्रताच्या संपूर्ण दिवसात झोपणे टाळावे, कारण शिवरात्रीच्या उपवासात झोपण्यास मनाई आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध आहे. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादींचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जातात. Mahashivratri व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमांचे पालन करा. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा, याने व्रताचे अधिक पुण्य फळ मिळेल. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितले आहे. Mahashivratri व्रताचे पारण निषिद्ध कालच्या शुभ मुहूर्तानंतर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारायण करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाचे पाने तोडू नये. महाशिवरात्रीचा दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना मांसाहारी पदार्थ खाऊ नये, फक्त सात्विक आहार करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तात उठणे फार चांगले आहे. सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत व्हावे.
त्यानंतर शिवाचे ध्यान करावे व त्यानंतर संकल्प करा. शिवरात्री दिवशी शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. या दिवशी तुमची तब्येत जर ठीक नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, तुम्ही फक्त पूजा केली तरी करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करा. महादेवाला बेलपत्र वाहताना नेहमी पालथे अर्पण करावे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध, शक्य असल्यास तूप, घी आणि मधाने अभिषेक करावा. धोत्याची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र अर्पण करावे. तसेच गुलाल व चंदन देखील अर्पण करा. महाशिवरात्रीला मनात फक्त शिवाचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप मनातल्या मनात सुरू ठेवावा. शिवरात्री व्रताच्या दिवशी कौठ फळ तसेच इतर फळे, दूध आणि उपवासाच्या पदार्थांचे सेवन करावे. भगवान शंकराला तुळशीची पाने अर्पण करू नका. शिवरात्रीच्या दिवशी काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करू नका, म्हणजेच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. शिवलिंगाला सिंदूर, कुंकू अर्पण करू नका. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. तसेच केतकीची फुले अर्पण करू नयेत. या दिवशी मांस, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. बेलाचे तुटलेले पाने महादेवाला अर्पण करू नये. तुळशी वृंदावन तुळशी पाशी शिवलिंग स्थापन करू नये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज महाशिवरात्रीच्या दिवसाचे काही नियम जाणून घेतले. आपल्याला शक्य झाल्यास अवश्य या नियमांचे पालन करावे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. ओम नमः शिवाय.